मलाच कळलं नाही. मी आणि धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे बंधू, ते मला भेटायला आले होते. मी त्यांच्या असं खांद्यावर हात टाकून आपला खाली मान घालून आम्ही दोघे एकमेकांशी बोलत होतो. तोपर्यंत एक गाडी थांबली आणि त्या गाडीचा दरवाजा असा मुद्दामून उघडल्यासारखा उघडला गेला आणि तो आमच्या दोघांनाही लागला. मी मागे वळून बघितलं तर हे मासे होते. मी आपलं त्यांच्याकडे बघितलं आणि पुढे गेलो. मग त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये काय रे, काय बघतो रे, असं काहीतरी बोलले. आपण असल्या गोष्टींकडे लक्षही देत नाही, सवय झाली हो, मुंबईत राहिलो मी.
पण काय झालं काय असं अचानकपणे ते आले दरवाजा?
काय त्यांच्या डोक्यात राग असेल तो त्यांनाच माहिती, काही असू शकेल.
म्हणजे जुना राग असेल असं म्हणताय.
काय झालं त्यालाच विचारा की व्यवस्थित. मी आता काय सांग,
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला.
धनंजय देशमुखांना
तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिले.
हा नेमकं प्रकरण
त्यांचा असा आरोप आहे.
पहिले
गोपीभाऊ, त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला, लाथ मारून आणि तो त्यांना लागला.
अरे मग आता त्याला काय होतं, गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
नाही, पण भविष्यातही असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये.
2 दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाजा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता असं त्यांचं मत आहे.
अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत आहे, त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का? त्यामुळं काही चिंता करू नका. त्याला विचारा काय काय झालं.
तुम्ही दोघेही सभागृहामधले सदस्य आहात. त्यांनी असं सांगितलंय की एका सदस्याने एका सदस्यावर शिवीगाळ केलेली आहे असा आरोप तुम्ही केला होता. त्यामुळे तुमच्यावरती कारवाई वगैरे करणार.
कसली कारवाई कर म्हणावं, काय करायचं?
तुम्ही शिवीगाळ केला तर त्यांचा आरोप आहे तुमच्यावर. आणि व्हिडिओमध्ये त्यामध्ये किती स्पष्ट दिसतंय की गोपीचंद पडळकरांनी शिवीगाळ केली आहे.
नाही, मी काय फक्त शिवीगाळ केली असं म्हणतात ना, ठीक आहे, बघू, बघा ना व्हिडिओ.
तुम्ही केली का?